तर ओव्हन मध्ये काय होतं माहिती, ते लालचे लालचे राहतात.
बघा मित्रांनो, पूर्ण रेडी पीस झालेले आहेत.
हे बघा कसला आहे आहे एक एक लेग पीस, आधा आधा किलो के एक एक लेग पीस
जो चिकन जो खातील. हा
अर्धा किलोचे आहेत बोलतोय एक पीस.
घेतलं.
मित्रांनो, हे बघा कोथिंबीर,
वास छान आला नाही?
वास मस्त येते एकदम झणझणीत कालवण असं बनवलंय काका. हे बघा रेडी झाला एकदम कडक मध्ये.
गाठी ना का?
ठीक आहे, बसू भाग्य.
माझ्या मटनच ना वाढलाय इकडं.
बघा आज पोल्ट्री.
नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे आमच्याकडे गटारी स्पेशल. तर मित्रांनो, आज आपण कोंबड्या भाजणार आहोत आणि चिकन आहे. तर व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया.
या महिला आहेत त्या लसूण साफ करत आहेत बघा.
चिकनसाठी लसूण साफ करत आहे. हा
तर मित्रांनो, हे बघा लसूण साफ करतोय अजून. हे बघा इकडं मित्रांनो, या बघा
आम्हाला लाईट लावतो मित्रांनो.
कोंबड्या आहेत.
हा, या जिवंत कोंबड्या आहेत पण कापलेले आहेत
आणि इकडे
आणि हे पीस भाजत आहोत.
पीस.
त्याच्यावर जरासं तूप टाका, तूप
मित्रांनो, हा बघा खोबरा कापतोय काकू. आपल्या कोंबड्या मित्रांनो हाफ फ्राय करून घेणार आहोत. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी ऑइल टाकत आहे. आपल्याला लागणार पुरता चार किलो ऑइल चाळीस ग्रॅम प्रमाणे आपण तेल टाकूया. हा बघा, हा अर्धा किलोची बॉटल आहे ही. चाळीस ग्रॅम प्रमाणे मी एकशे साठ ग्रॅम टाकलेला आहे. बरं, आता आपण याच्यात राई टाकत आहोत.
हे आहे तेजपत्ता, गडद मसाला आणू.
छान
दादा ही आलं लसूण पेस्ट का आला हे लसूण पेस्ट आहे.
लसूण आणि आळ मिक्स आहे त्याच्यात.
वाईड अँगलला कशाला घेतलं असता मग पाठी घे मोबाईल चल. हा बदलली की क्वालिटी आता. आई आई
अरे तो किंगेचा बर्थडे आहे किंगेच्या पोराचा.
कोणता?
मग काय
मग चाललो पनवेलला,
काय
पनवेलला चाललो,
काय म्हणतात?
पनवेलला चाललो.
कधी
बस पाना का तू?
मग आता
कधी ना
इकडे येणार आहे
नाही नाही त्या काय नाही. अरे सत्तर रुपयाला कोरडूसला त्याचा बर्थडे आहे
कधी?
सत्तर रविवारी तू आल्याला नेतं जेवायला कोलब्या बिलब्या काय काहीतरी असेल.
आता लसूण आला पेस्ट याच्यात टाकलेली आहे. थोडे ते ग्रेव्ही लाल झालेली आहे, त्यानुसार आता आपण हिंग टाकूया. दोन चमचे पुष्कळ होतात. हा जा जा. ही काही बीत आहे पायाजवळ बघ.
कुठं काय घेतला?
मला वाटलं तरी या बी आहे काय. हा मग पुरणार नाही.
बरं
हा ठीक आहे चाललंय घे कमी चालते कापड.
गॅसवर कापड करताय मोठी मोठी. काय नको.
उलटा कर उलटा कर. हा बघ
उलटा वय आहे बोलला.
काय अजून
संपलं, त्याला एक दिला मला दुपारतो.
चिकन चिकन
बंद
काय खा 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 खा.
काय एक एक असेल ना.
फ्रंट कॅमेरा हा परफेक्ट.
पाणी टाकू.
पोटॅटो अर्धा किलो.
मोबाईल मोबाईल माझा
चुल्यावरचा, आजचा चुल्यावरचा.
मम्मीकडे आहे.
चालू आहे. मग ठीक आहे, मला आता नाही लागलाय.
गणपती कधी तर अरे आता गटरची घरी मला
पण ठेवतो मसाला आधीच करावं ना.
तो शिल्लक होता तो पिस्सांचा, मग दही पण होता ना, मस्त एक नंबर होता.
अरे आता चुल्यावरचा रस्ता गणपती कुठं पडले अजून? असू दे, असू दे.
हम्म.
वाईट वाटून नको ठेवू बाबा, नको ठेवू.
लाल गल्ली बघ.
हा बघा आपला चिकन तयार होतंय. अजून किती मिनिटं लागतील?
वीस मिनिट.
वीस मिनिटं लागतील आपल्याला चिकन व्हायला.
हे पाणी टाक.
मित्रांनो आपला हाफ फ्राय चालू आहे. लेग पीस बघा किती मोठे आहेत. हे बघा अर्धे तिकडे झालेत, परातात काढून घेतलेत. किती मिनिटं लागतील?
हा पंधरा मिनिटं लागतील.
किती मिनिटं लागतील तरी? पंधरा मिनिटं लागतील हाफ फ्राय व्हायला.
फुल मार.
फुल अनलिमिटेड नाही खपवू किती राहिलाय.
हा बघा कोंबड्या मित्रांनो,
एक जीबी संपले आधीच.
हा बघा कोंबड्या मित्रांनो भाजत आहोत. आणि इकडं या फ्राय करायचे आहेत मित्रांनो, म्हणजे भाजायचेच आहेत.
राधिका लसूण इकडं, हा इकडं लसूण.
आणि इकडं लसूण साफ करतात चिकन साठी.
चिकन साठी
किती किलो चिकन आहे काकू?
साडेतीन किलो.
साडेतीन किलो आहे.
साडेतीन किलो आहे. त्यासाठी लसूण मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा आपली पब्लिक, निहाल पाटील,
निहाल पाटील हे किंग मेकर
किंग मेकर खोपोली ग्रुप.
कस्तूप दादा आहे, दुर्वा पाटील, गोट्या काका आणि हा बघा दादू.
आणि मी हा चिकन मेकर.
मित्रांनो आपल्याला हाफ बॉईल करायचा आहे. तर मित्रांनो हे बघा आपले हाफ फ्राय झालेत चिकनचे पीस मोठे मोठे, आणि त्याला बाजूला काढलेत. आणि हा बघा आपला कच्चा पीस टाकलाय जालीवर.
याला आज कशी होईल पार्टी आपली?
एकदम सरस.
एकदम सरस बोलतोय.
ते टाकू नको ना.
दोन कोंबड्या टाकल्यात.
Only leg piece.
Leg piece आहे मित्रांनो ओनली. हा बघा आपला चिकन
ओके.
तयार होतंय. अजून किती मिनिटं लागतील?
वीस मिनिट.
वीस मिनिटं लागतील आपल्याला चिकन व्हायला.
हे पांडा
मित्रांनो आपला हाफ फ्राय चालू आहे. लेग पीस बघा किती मोठे आहेत. हे बघा अर्धे तिकडे झालेत, परातात काढून घेतलेत. किती मिनिटं लागतील?
हा, पंधरा मिनिटं लागतील.
किती मिनिटं लागतील तरी? पंधरा मिनिटं लागतील हाफ फ्राय व्हायला. मित्रांनो आपलं मटणाला, मित्रांनो आपल्याला चिकनाला उकल आलाय.
हा काना कुठं गेला कुठं
हे बघा काका घाटी मारतात. बटाट शिजलाय का नाही तो बघतात.
झालं, थोडस झालं.
झालाय मित्रांनो थोडासा बटाट, अजून शिजायला थोडा टाइम लागेल. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येईल व्हिडिओमध्ये.
ठेव, ठेव, ठेव.
एकदा घाटी बघा मित्रांनो, घाटी मारतात. कडक वास येतो मित्रांनो चिकनला.
ओके,
खतरनाक रेसिपी होईल मित्रांनो. हे बघा आपले हाफ फ्राय केलेले ते आता पूर्ण फ्राय करणार आहोत आपण. तिकडे पण आहेत हाफ फ्राय केलेले, ते पण याच्यात टाकणार आहोत जालीवर. मित्रांनो बघा
टाका
खोबरा म्हणजे वाटण काका टाकतात. मिक्सरला लावून मित्रांनो त्याचे पूर्ण हे केलेलं आहे.
बघ बघा, जवळून बघा.
वास येते ना असा, ते खायला मजा येईल मित्रांनो.
टाका सगळं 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 टाका. तो पण टाका, जाऊ सगळं.
सगळं टाकून घेतो वाटण. खतरनाक रेसिपी आहे मित्रांनो.
ते कुपन आहे जावा, ते कुपन नाही. तर मुलची फोन फोन केला. हा कसला काढलाय? हा
शिजलंय का काका?
एक नंबर.
ए मीठ देतो थांबव.
मीठ मित्रांनो याच्यात रस्सा ग्रेव्ही. मित्रांनो हा बघा खडा मीठ
कमी टाका आता, ग्रेव्हीमध्ये मीठ होता भरपूर. हा बस, मग टेस्ट करा बरोबर.
टाकलंय.
हे बघा, आपले पीस कडक एकदम झालेले आहेत आणि इकडे अजून चालू आहे आपली. हे शिजलत नाही अजून आणि हे पूर्ण शिजून झालेत रेडी. तर राहतील.
हो अजून.
हा बघा गरम मसाला मित्रांनो,
किती टाकून बघ ते टाक टाका.
पूर्ण वास येते मित्रांनो चिकनला, खतरनाक झालंय चिकन. बघा मित्रांनो, पूर्ण रेडी पीस झालेले आहेत.
तर होल मध्ये काय होतं म्हणते ते लालचे कसे राहतात. हे बघा कसला आहे आहे ना एक एक लेग पीस, आधा आधा किलो के एक एक लेग पीस
अर्धा किलोचे आहेत बोलतोय एक पीस.
घेतलं.
मित्रांनो, हे बघा कोथिंबीर,
वास छान आला नाही.
वास मस्त येते एकदम झणझणीत कालवण असं बनवलंय काका हे. बघा रेडी झाला एकदम कडक मध्ये.
गाठी टाका राहू दे.
ठीक आहे, बसू भात घ्या.
आई.
आई आणि वहिनी सोबत बसतो तर आम्ही बसले जेवायला तिथे.
माझ्या मटणच ना वाढलाय इकडं.
ऑनलाईन फुटबॉल.
बघा आज पोल्ट्री.